INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आपणही समाजाचे काही देणे लागतो या उदात्त भावनेतून तसेच देशाची भावी पिढी अर्थात विद्यार्थिनींच्या पौगंड अवस्थेतील बदल तसेच परिणामी घेण्यात येणाऱ्या आरोग्यवर्धक दक्षता तथा आरोग्यवर्धक समुपदेशन या महत्वपूर्ण संकल्पनेच्या अनुषंगाने सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथ यांच्या माध्यमातून अंबरनाथ पूर्वेकडील कानसे येथील the education society अंबरनाथच्या भाऊसाहेब परांजपे विद्यालयातील शेकडो विद्यार्थिनींसाठी विनामूल्य आरोग्यवर्धक मार्गदर्शन शिबिर तसेच मोफत सॅनिटरी पॅड वाटप कार्यक्रमाचे आयोजन शनिवार दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन या कालावधी अंतर्गत भाऊसाहेब परांजपे विद्यालय कानसे येथे करण्यात आले. सदर कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थिनींना आरोग्यवर्धक मार्गदर्शन करण्याकरता अंबरनाथच्या नामांकित स्त्रीरोग तसेच प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर अरुणा गणेश राठोड तसेच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील आदी मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथच्या अध्यक्षा शीतल माणिक पाटील तसेच उपाध्यक्षा उर्मिला सुरेश कदम यांच्या विशेष आधिपत्याखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रमाला राष्ट्रपती पुरस्कार सन्मानित commanding officer Dilip Shahu Nadkar, anti piracy cell मुख्य तपास अधिकारी मुंबई रामजीत महादेव गुप्ता, समाजसेवक सुरेश कदम, तुकाराम पाटील, सहकर्म सामाजिक कल्याण फाउंडेशनचे सभासद तथा सूत्रसंचालक माणिकराव पाटील, भाऊसाहेब परांजपे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका नयना मुळीक तसेच शारदा पाटील, सीमा उपाध्याय, राजकुमारी गुप्ता, श्रीकुमार नायर, रुपाली पाटील, रेश्मा कदम, मोनिका गांगुर्डे, अर्चना चोपडे तसेच प्रामुख्याने भाऊसाहेब परांजपे विद्यालयातील असंख्य विद्यार्थिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावत सदर कार्यक्रमाला उत्स्फूर्त तथा अभूतपूर्व प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक वक्त्या डॉक्टर अरुणा राठोड तसेच आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील तथा उपस्थित सर्वच मान्यवरांचा भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका नयना मुळीक यांच्या माध्यमातून गुलाब पुष्प देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच भाऊसाहेब परांजपे विद्यालयातील विद्यार्थिनींच्या आरोग्यवर्धक संकल्पनेअंतर्गत सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथ यांच्या माध्यमातून सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथच्या अध्यक्षा शीतल माणिक पाटील तसेच उपाध्यक्षा उर्मिला सुरेश कदम आदींच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर स्तुत्य उपक्रम आयोजनाबाबत भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या माध्यमातून सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथच्या सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांचे विशेष आभार प्रकट करण्यात आले. तसेच सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथ यांच्या माध्यमातून आयोजित सदर विनामूल्य आरोग्यवर्धक मार्गदर्शन शिबिर तसेच विनामूल्य सॅनिटरी पॅड वाटप कार्यक्रमाअंतर्गत भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या सक्रिय सहभागाबद्दल सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथच्या अध्यक्ष शीतल माणिक पाटील तसेच उपाध्यक्षा उर्मिला सुरेश कदम यांच्या हस्ते भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या मुख्याध्यापिका नयना मुळीक यांचे संस्थेच्या माध्यमातून शाल तसेच गुलपुष्प देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत सदर कार्यक्रमाच्या प्रमुख मार्गदर्शक वक्त्या तथा अंबरनाथच्या सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ तथा प्रसूतीतज्ञ डॉक्टर अरुणा राठोड तसेच आशा स्वयंसेविका संजीवनी पाटील यांच्या माध्यमातून भाऊसाहेब परांजपे विद्यालयाच्या विद्यार्थिनींना सखोल आरोग्यवर्धक मार्गदर्शन करण्यात आले. तसेच उपस्थित सर्वच मान्यवरांच्या माध्यमातून भाऊसाहेब परांजपे विद्यालयातील विद्यार्थिनींना विनामूल्य सॅनिटरी पॅडचे वाटप करीत सहकर्म सामाजिक कल्याण फॉउंडेशन अंबरनाथच्या माध्यमातून सदर स्तुत्य उपक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. Bureau report, India Times News.
हे आज कशासाठी की कधीही रस्त्यामध्ये एखादी वयस्कर आजी म्हणा, आजोबा, आपल्या घरात सुद्धा कोणी पडलं, शाळेमध्ये एखादी मैत्रीण पडली, तुम्ही शिक्षकांना सांगायला जायचं तर मधला वेळ जातो ना, का तुम्ही लगेच उचलणार आणि हॉस्पिटलला नेणार नाही ना, गाडी येणार तोवर ती ही प्रोसिजर आहे. ठीक आहे, की आपल्या शरीरातला रक्तप्रवाह, ते हार्टबीट चालू राहावे म्हणून आपल्याला ते पंपिंग करायचं आहे. मग आपलं हे कुठे असतं, इथे ह्या हृदय आपल्या ह्या दोन याच्या इथे बरोबर इथे असतं. तर आपण काय करायचं आहे, हे असं असं करायचं आहे. पण हे तुम्ही जोरात करणार का नाही, तर मग हे असं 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 सारखं पंपिंग दोन इंच फक्त खाली जाईल असं करायचं आहे. हां, हे असं असं. आता हे का करायचं आहे आपल्याला, तर हे तिचं हार्टबीट रक्तप्रवाह चालू राहावा म्हणून. आपण थकलो तर लगेच आपल्या दुसऱ्या माणसाला आपण बोलवायचं आहे, तिसऱ्या माणसाला लगेच बोलवून आपण एकशे आठ गाडीला फोन लावायचा. अचानक ज्यावेळेस तुम्ही रस्त्यात आहात कुठेतरी असं झालंय, आजी आजोबा कोणी येऊ शकतं, तर लगेच एकशे आठला गाडी बोलवून लगेच तिला नेईस तो हे असं असं करायचं आहे. कंटिन्यू करायचं, हे असं कंटिन्यू करतच राहायचं, घरात होऊ दे कुठेही होऊ दे. आणि हे करत करत तोवर तुम्ही तुमच्या डॉक्टरांकडे गाडी यायचो, त्याला घेऊन जायचो, तर तुम्ही त्याला असं जीवन देत राहायचं आहे. ठीक आहे.
मी डॉक्टर अरुणा गणेश राठोड. माझं शिवकृपा हॉस्पिटल आणि मॅटर्निटी होम शिवगंगानगरमध्ये शिवमंदिर रोडला मे फ्लॉवर गार्डनमध्ये आहे आणि मला जवळजवळ तीस वर्ष झालेली आहे स्त्रीरोग आणि प्रस प्रसूतीशास्त्रतज्ञ म्हणून. सहकर्म समाज सामाजिक कल्याण फाउंडेशनतर्फे आज जो हा उपक्रम केलेला आहे शीतल पाटील मॅडमनी आणि त्यांच्या बा बाकीच्या मेंबर्सनी, तो फार स्तुत्य उपक्रम आहे आणि प्रत्येक शाळेमध्ये हा घेतला गेला पाहिजे असं मला वाटतं. कारण सातवीपासून जेव्हा मुलींना पिरियड सुरू होतात तर बऱ्याचशा गोष्टी त्यांना माहिती नसतात, तर आईने किंवा शिक्षिकेने किंवा अशा काही माध्यमातून आपण त्यांना जर माहिती करून दिली आणि त्यांच्या आरोग्याची काळजी आणि स्वच्छतेची काळजी आपण जर घेतली तर त्यांना पुढे होणारे जे आरोग्य, त्यांच्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या होऊ नये म्हणून हा उपक्रम फार स्तुत्य आहे असं मला वाटतं. आणि आज मला इथे बोलवून मार्गदर्शन करण्याची जी संधी दिलेली आहे सगळ्यांनी, त्याबद्दल मी त्यांचे खूप धन्यवाद मानते. धन्यवाद.
हो, हां, बोल
नमस्कार, मी शीतल माणिक पाटील, सहकर्म फाउंडेशनची मी अध्यक्ष आहे आणि सहकर्म फाउंडेशनतर्फे आज भाऊसाहेब परांजपे विद्यालय या ठिकाणी की मुलींसाठी जागृती करण्याचा, आरोग्याबद्दल माहिती देण्याचा कार्यक्रम ठेवला होता आणि या कार्यक्रमामध्ये मॅडम डॉक्टर अरुणा गणेश राठोड मॅडम आणि संजीवनी पाटील मॅडम यांनी त्यांनी मुलींना माहिती देऊन मोलाचं सहकार्य केलेलं आहे.
बोल.
नमस्कार, मी संजीवनी धोंडीराम पाटील, बदलापूर येथील कुळगाव बदलापूर नगर परिषद कात्रप यू पी एस सीची आशा स्वयंसेविका आहे. आरोग्य विभागामध्ये आम्ही दारोदार कामं करत असतो आणि आज सहकर्म सामाजिक कल्याण फा फाउंडेशन संस्थेतर्फे तसेच भाऊसाहेब परांजपे शाळेमध्ये आम्हाला जे आज आमंत्रित केलं त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. आणि आपल्या स्त्रियांमध्ये जे तीन प्रकारचे जे कॅन्सरचे आजार होतात त्याच्यामध्ये प्रामुख्याने आजार असतो तो गर्भमुख पिशवीचा कॅन्सर. आणि चुकीच्या पद्धतीने जे आपण उपयोग केला जातो, मुलींना त्याच्याबद्दल प्रशिक्षण दिलं जात नाही, तो आजार छोटा समजला जातो. परंतु आज सहकर्म फाउंडेशनतर्फे आम्हाला त्यांच्या म्हणजे त्या मुलींना समजावून सांगता आलं आणि त्या गर्भमुख कॅन्सरची जी सुरुवात कशापासून होते तर ते ह्या पिरियडच्या पासूनच होत असते आणि त्याच्यामध्ये जी स्वच्छता वगैरे घ्यायची असते आणि काय वापरायचं असतं, तो अजूनही पूर्वीच्या काळातला जो विचार आहे तो धुरसट करून जागरूकता कशी तयार करायला पाहिजे त्या जनरेशन गॅपमध्ये, तर यांच्या सामाजिक फाउंडेशनतर्फे आम्हाला मदत झाली आणि मी खूप खूप आभारी आहे की आज मला इथे आमंत्रित केलं. धन्यवाद.
उर्मिला सुरेश कदम. आमची सहकर्म सामाजिक कल्याण संस्था आहे. तर आज आम्ही त्या संस्थेतर्फे एक मुलींकरता सॅनिटरी पॅडचा एक छोटा उपक्रम सादर केला सातवी आठवी नववीच्या मुलींकरता. तो आम्ही प्राध्यापिका मुळीक मॅडममुळे त्यांचा खूप चा चांगला झाला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि आज उपस्थित राहिलेल्या सर्व महिलांचे व पदाधिकाऱ्यांचे, सहकार्यांचे मी आभार मानते.
ओके.
हा कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज बाहेर कुठेच कुठल्याही सामाजिक संस्थेकडून अशा प्रकारचा कार्यक्रम सादर होऊन महिलांसाठी आणि मुलींसाठी अतिशय चांगलं मार्गदर्शक ठरणारं, त्यांच्या जीवन जीवनशैली त्यांची अतिशय वृद्धिंगत करणारं आणि सुरक्षिततेचं जे म्हणतात खरं कवर आहे तर हे मार्गदर्शन आहे. तर हे मार्गदर्शन बाहेर कुठेच मिळत नाही, हे पहिल्यांदा प्रथमच आम्हाला हे असं ऐकायला मिळतं आहे आणि त्याचा अभ्यास केल्यानंतर वाटतंय की हे प्रत्येक विद्यार्थिनीपासून ते अगदी मोठ्या माऊलीपर्यंत सर्व महिलांना ते लवकरात लवकर आत्मसात व्हावं, मिळावं असं मनापासून वाटतंय. कारण त्याशिवाय त्यांच्यामधले जे गुप्त आजार वगैरे आहेत किंवा कॅन्सरसारखे भयानक जे आजार मोठे निर्माण होतात, या निर्मितीचं कारण कुठे आहे, कशात आहे, हे आज कोणालाच माहिती नाही आहे. आम्ही फक्त खाण्यापिण्यामुळे आजारी पडतो हे माहिती आहे, परंतु महिलांमध्ये कॅन्सरचं प्रमाण का वाढतं आहे आणि त्याचं मूळ निर्मिती कशामुळे होते आहे, तर या संदर्भात त्यांना मार्गदर्शन होऊन अशा प्रकारचं मार्गदर्शन आज शालेय स्तरावरती सामाजिक संस्थेने ह्या निर्माण केलं आणि विद्यार्थिनींसाठी आज भरपूर जवळजवळ शंभरहून अधिक विद्यार्थिनी या ठिकाणी होत्या, सर्व शिक्षिका होत्या, शिक्षक वर्ग होते, यांना ते मार्गदर्शन आज या ठिकाणी दिलं आणि त्यामुळे त्याच्यापासून जो प्रसार होईल, या प्रसारामुळे समाजातल्या सर्व महिला, भगिनी, मुली, शाळेतल्या विद्यार्थिनींपासून अतिशय त्यांचं जीवन समृद्ध व्हायला, जीव वाचायला फार मोठं कारणीभूत होईल अशा प्रकारचं हे मार्गदर्शन आहे. त्यामुळे मी फार ह्याचं कौतुक करतो आणि या विद्यालयाचं, शाळेने जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल शाळा संचालकांचं, कार्यकारी मंडळाचं, मुख्याध्यापिकांचं, सर्व शिक्षक वर्गाचं मनापासून कौतुक करतो.
ओके.